रामकृष्ण हरी माऊली. आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. उखाणे आहे संक्रांती विशेष नववधूसाठी. पूजा करून गणपतीची, पूजा करून गणपतीची, लावून तुपाची फुलवात, लावून तुपाची फुलवात, रावांचा घेऊन हातात हात, रावांचा घेऊन हातात हात, करते नवीन संसाराला सुरुवात, करते नवीन संसाराला सुरुवात. मच्छीपासून जन्मले मच्छिंद्रनाथ, मच्छीपासून जन्मले मच्छिंद्रनाथ, रावांना दिली मी जीवनभराची साथ, रावांना दिली मी जीवनभराची साथ. आईची माया वडिलांची छाया, आईची माया वडिलांची छाया, रावांचं नाव घेऊन पडते सर्वांच्या पाया, रावांचं नाव घेऊन पडते सर्वांच्या पाया. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजितो मुरली, यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजितो मुरली, रावांच्या जीवावर सगळी हौस माझी पुरली, रावांच्या जीवावर सगळी हौस माझी पुरली. तुळशीला घालते प्रदक्षिणा, विष्णूला करते नवस, तुळशीला घालते प्रदक्षिणा, विष्णूला करते नवस, रावांचे नाव घेते आनंदाचा दिवस, रावांचं नाव घेते आज आनंदाचा दिवस. तुळशी माला विष्णूला वाहिली, तुळशी माला विष्णूला वाहिली, रावांच्या जीवासाठी मुंबई पाहिली, रावांच्या जीवासाठी मुंबई पाहिली. दारापुढे वटा, वट्यावर लावली तुळस, दारापुढे वटा, वट्यावर लावली तुळस, रावांच्या घरी होईल संसाराचा सुखाचा कळस, रावांच्या घरी होईल संसार सुखाचा कळस. काचेच्या गिलासात गुलाबी सरबत, काचेच्या गिलासात गुलाबी सरबत, रावांवाचून मला नाही करमत, रावांवाचून मला नाही करमत. बैलाच्या शिंगाला लावला रंग, बैलाच्या शिंगाला लावला रंग, राव झाले माझ्या प्रेमात दंग, राव झाले माझ्या प्रेमात दंग. आज आहे हळदीचा दिवस, नका करू घाई, आज आहे हळदीचा दिवस, नका करू घाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. पावसात भिजले मी ओले चिंब, पावसात भिजले पावसात भिजले मी ओले चिंब, रावांचे माझ्या मनात आहे प्रतिबिंब, रावांचे माझ्या मनात आहे प्रतिबिंब. शंकराच्या गळ्यात सर्पाचा वेढा, शंकराच्या गळ्यात सर्पाचा वेढा, रावांनी दिला मला मथुरेचा पेढा, रावांनी दिला मला मथुरेचा पेढा.